रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital Adivasi portal हातो.
चॅप्टर केस दाखल करून अटक करण्याचे सांगत 2000 रुपयांची लाच घेताना अक्कलकुवा येथील पोलीस हवालदारास रंगेहात पकडण्यात आले आहे. ही कारवाई धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली. भरधाव दुचाकी नियंत्रण सुटून रस्त्यालगतच्या सूचना फलकावर धडकल्याने एक जण जागीच ठार झाल्याची घटना नंदुरबार इथे घडली. या प्रकरणी मयत दुचाकी चालकाविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यंदाच्या दिवाळी हंगामात एसटीला तब्बल 301 कोटी रुपयांचे उत्पन्न मिळाले असून सर्वाधिक उत्पन्न पुणे विभागाने मिळवले आहे. त्याखालोखाल धुळे व नाशिक या विभागाचा क्रमांक लागतो. समजविण्यास गेलेल्या एकावर विळ्याने वार करीत गंभीर जखमी केल्याची घटना अक्राणी तालुक्यातील वावी कारभारीपाडा येथे घडली. या प्रकरणी अक्राणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार तालुक्यातील रनाळेसह परिसरात अवकाळी पावसामुळे शेतीपिकांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीची भरपाई मिळावी अशी मागणी रनाळे ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांसह शेतकऱ्यांनी केली आहे. याबाबत जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांना निवेदन देण्यात आले आहे.
नंदुरबार येथील श्रीजी सार्वजनिक वाचनालयाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त दिनांक 16 नोव्हेंबर रोजी जिल्हा युवा साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. नंदुरबार जिल्हास्तरावर दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी जिल्हास्तरीय लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात येत असून माहे नोव्हेंबर 2025 महिन्यातील जिल्हास्तरीय लोकशाही दिन सोमवार 3 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रंगावली सभागृहात आयोजित करण्यात आला आहे, असे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी कळविले आहे. नंदुरबार येथील जिल्हा पोलीस दलातर्फे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त दिनांक 31 ऑक्टोबर रोजी एकता दौडचे आयोजन करण्यात आले आहे. या दौडमध्ये नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे. नंदुरबार येथील आहिर सुवर्णकार समाजातर्फे गरजू कुटुंबांना किराणा किट वाटप करण्यात आले. घरगुती, औद्योगिक, व्यावसायिक अशा सर्व वीज ग्राहकांना गरजेनुसार वीज वापर वाढवण्यासाठी महावितरणने झटपट स्वयंचलित परवानगी योजना राबविल्यामुळे राज्यातील 4164 वीज ग्राहकांनी सुमारे एक महिन्यात 22 मेगावॅट क्षमता वाढवून घेतली. यामध्ये 2460 औद्योगिक वीज ग्राहकांचा समावेश असून दिवाळीपूर्वी मागणीनुसार उत्पादन वाढविण्यास त्यांना मदत झाली.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी ई-केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आतापर्यंत लाखो महिलांनी ई-केवायसी पूर्ण केली असून उर्वरित लाभार्थी भगिनींनीही 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते, असे आदिती तटकरे म्हणाल्या. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांना घेऊन प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू हे चांगलेच आक्रमक झाले आहेत. बच्चू कडूंच्या नेतृत्वात राज्यभरातील शेतकरी आणि प्रहार कार्यकर्त्यांनी नागपुरात चक्का जाम आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान या आंदोलनकर्त्यांनी नागपूर, वर्धा आणि जबलपूर हैदराबाद महामार्गासह इतर चार महामार्ग रोखून धरले आहेत. परिणामी गेल्या 15 तासांहून अधिक काळ अनेक वाहने महामार्गावर अडकून पडली आहेत.
राज्यात झालेल्या अतिवृष्टीच्या मदत पॅकेजचा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आढावा घेण्यात आला असून आधी 8,000 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. तर मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी आणखी 11,000 कोटी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली. जवळपास 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पोहोचले आहेत. पुढच्या 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पोहोचतील, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. राज्यातील अतिवृष्टीसाठीच्या मदत पॅकेजचा आढावा घेतल्याचे सांगून मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, अतिवृष्टीच्या मदत निधीसाठी 8,000 कोटी रिलीज करण्यात आले आहेत. जवळपास 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे पोहोचले आहेत. मंत्रिमंडळ बैठकीत आणखी 11,000 कोटी रुपये रिलीज करायला मान्यता दिली आहे. पुढच्या 15 दिवसात हे पैसे खात्यात पोहोचविण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातून दोन दुचाकी चोरीला गेली आहेत. या प्रकरणी नंदुरबार उपनंदर व तळोदा पोलीस ठाण्यात वेगवेगळे दोन गुन्हे दाखल करण्यात आले. नंदुरबार तालुक्यातील दहिंदुले येथील सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक रोहिदास सजन मोगल, वय 60, यांचे हृदयविकाराने दुःखद निधन झाले.
तळोदा तालुक्यातील दलेलपूर शिवारात दिनांक 26 रोजी सकाळी सुमारे 11 वाजता बिबट्याच्या हल्लुयात एक शेळी ठार झाली. नोकटा होण्या वळवी हे पशुपालक आपल्या बकऱ्या आणि शेळ्या चारण्यासाठी शेत शिवारात गेले होते. त्यावेळी अचानक जवळच्या ऊसाच्या शेतातून बिबट्या बाहेर आला आणि एक शेळीवर झडप घालत तिला ठार केले. अचानक घडलेल्या या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. येत्या नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने तळोदा येथे नुकतंच एक महत्त्वाचा आणि तडफदार मेळावा घेतला. महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष भा. ई. नगराळे, IAS निवृत्त, यांच्यासह माजी मंत्री पद्माकर वळवी यांच्यासारखे दिग्गज नेते उपस्थित असलेल्या या मेळाव्यात काँग्रेसने आतापासूनच बूथ स्तरावर विजय निश्चित करण्यासाठी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. बूथ प्रमुखांनी मतदार यादीवर लक्ष ठेवा. नगराळे मेळाव्यातील मुख्य भाषणात प्रदेश उपाध्यक्ष भाई नगराळे यांनी कार्यकर्त्यांना थेट आणि स्पष्ट निर्देश दिले. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचे 150व्या जयंतीनिमित्त देशभरात राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यात येणार असून या निमित्ताने देशभरातील पोलीस ठाण्यांमध्ये दिनांक 31 ऑक्टोबर रोजी एकता दौड आयोजित करण्यात येणार आहे. जिल्हा पोलीस दलातर्फे आयोजित एकता दौड कार्यक्रमासाठी नागरिकांनी 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता आपले नजीकच्या पोलीस ठाण्यात जाऊन जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा. तसेच सदर दौडसाठी नागरिकांनी पांढऱ्या रंगाचा टी शर्ट परिधान करावा, असे आवाहन जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.